नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि बऱ्याच दिवसापासून माझे व्हिडिओ येत नव्हते, म्हणजे जवळजवळ 5-7 दिवस झाले व्हिडिओ येत नव्हतं. तर मॅसेज पण येत होतं, मॅसेजद्वारे पण सांगत होती का व्हिडिओ येत नाहीत. फोन पण येत होता, पण फोन मी उचलू शकले नाही, कारण की फोन माहीच्या पप्पांकडं असतो. तर सांगते मी तुम्हाला व्हिडिओ माझे का येत नव्हते ते सुद्धा, त्याचं कारण पण सांगायचं आहे मला. आणि भांडी घासायला इथं आता माही आत्ता एवढं जेवण करून गेली, माहीचं पप्पा पण जेवण करून गेलं, माझं पण जेवण झालं आहे. आणि तुम्ही सगळे कशा आहात एवढ्या दिवसातून म्हणजे व्हिडिओला पण तुम्ही मिस करताय, मी पण म्हणजे हे करते, मला पण असं वाटतंय की व्हिडिओ टाकाव टाकाव टाकाव, पण काय झालं काय माहिती, नाही टाकू वाटलं व्हिडिओ मला. तर काम झालं आहे माझं आणि घरातली स्वच्छता माझी झाली बघा. तर कशी स्वच्छता केली ती पण तुम्हाला दाखवणार आहे मी, व्हिडिओ काढल्यात आणि काढून पण ठेवल्यात आहे. तर नक्कीच. आणि किचनचा पूर्ण पुन्हा मेकओव्हर केला मी सगळाच, तर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ का येत नव्हते, एक 4-5 मिनिटाचा व्हिडिओ माझा होईल हा. तर व्हिडिओ माझे का येत नव्हते ते पण तुम्हाला सांगते, कारण की काहीतरी थोडंसं घरगुती प्रॉब्लेम असल्यामुळे माझा व्हिडिओ नव्हता आला. आता मी या सोशल मीडियावर नाही सांगू शकत आहे काय झालं काय नाही झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा पाय आहे ना इतका सुजला, इतका म्हणजे लय डेंजर झालं होतं पायाला. आणि सगुणा बघा कशी बघती, माहीत चालली सगुणाला घेऊन. हां, पाय हे आहे ना, हे पाय लय सुजला होता माझा, उजवा पाय. आणि त्यामुळं मला आहे ना व्हिडिओ म्हणजे सरकायलाच येत नव्हतं माझं, इतकं म्हणजे लय त्रास होत होता मला. आणि पूर्ण असा पाय सुजला होता माझा. पहिला पाय आहे ना जो डावा पाय, तर ती डावा पाय पहिला असा वळायचा हे करायचा आपण, आणि <coughs> नंतर हळूहळू त्याला पण मार लागला. मार लागला म्हणजे व्यायाम करताना तो आकसला, म्हणजे असं म्हणजे हे झालं जास्त त्याच्यावरती बोजा पडल्यामुळं गुडघ्याला त्याचा जास्त मार लागला. आणि नंतरून तुम्हाला सांगते, आता ही पाय आहे माझा उजवा पाय. तर माझा हो काही उजवा पाय आहे ना, तुम्हाला अजून पण सुजलेला दिसत असेल, हो काही उजवा पाय, ही पाय आहे ना आकडतच नाही, काय झाले माहीत नाही, पण आकडतच नाही, पायच आकडना झालाय कसलाच. कारण की पहिलं मी कपडे धुवायला ह्याला त्याला असं आकडवायचे, लांबवायचे, आणखीन बसताना पण ही करायचे, पण म्हणजे आता जास्त कपडे ही धुण्यात माझ्या येत नाहीत आणि नाहीच म्हणजे धुतच नाही मी कपडे, सगळी मशीनलाच कपडे लावते. तर ती मला वाटते त्यामुळं काय की म्हणजे त्याच्या पायाला वळण पडलं, तसंच तर वळणच पडलं. आता म्हणजे मी आखडते तशी हळूहळू हळू प्रयत्न करते त्याचा आकडायला काही प्रॉब्लेम नाही, आकडतोय, पण आकडला ना पाय असा गुडघ्यातून सगळा पूर्ण पाय सुचतोय ना, तर पूर्ण माझं ही अर्ध शरीर आहे ना, हे पूर्ण शरीर दुखतंय माझं अर्ध. आणि त्यामुळं मला म्हणजे जास्त हालचाल नव्हती करा येत आणि जास्त म्हणजे ही होतं माझं, म्हणून माझं व्हिडिओ काय आलं नाही. तर बघू, जसं होईल तसं मी व्हिडिओ टाकते. माझं पप्पा जाते ते आपल्या रिक्षावर येतात ते. आणि सॉरी बरं का, मी नाही सांगू शकत सोशल मीडियावरती काय झालं काय नाही झालं, तर असू द्या, माफ करा. आणि असं असेल तर म्हणजे जास्त म्हणजे हे झालं तर म्हणजे आपल्याला म्हणजे नाही सांगू वाटत आहे मला, कारण की कसं आहे माहीत आहे का, <coughs> माझं म्हणजे वेगळंच आहे. मला म्हणजे असं काय जास्त म्हणजे ही होऊ वाटत नाही. म्हणजे काही पण असेल तर मी मनात दाबून ठेवत असते प्रत्येक गोष्ट. कोण काय म्हणलं, कोण काय बोललं, हे केलं तरी पण असं मला असं दुसऱ्याला त्रास द्यायला नाही आवडत. आणि ह्या गोष्टीतून काहीच निष्पन्न होणार नाही जरी मी सोशल मीडियावर सांगितलं तरी पण. एक तर चूक किंवा बरोबर एवढ्या दोनच गोष्टी येत्या, तर त्यामुळं नाही सांगत मी सोशल मीडियावरती. बघू, वेळ कधी आली तर सांगाल नक्कीच. त्यामुळं समजून घ्या मला, व्हिडिओ माझा बघत राहा. आणि उद्यापासून बघू, आजपासून म्हणजे आता आजपासून कंटिन्यू करते व्हिडिओंना. रोज येतील व्हिडिओ माझ्या आजपासून, तर नक्कीच व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ जर आवडलं तर नक्कीच सांगा. आणि मी थोड्याच दिवसात आश्रममध्ये जाणार आहे, तर ती का जाणार आहे तर ती पण मी तुम्हाला सांगणार आहे का जाणार आहे ती. तर आश्रममध्ये मी का कशासाठी जाणार आहे तर तुम्हाला ती पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल नक्कीच. आणि नक्कीच मी आश्रममध्ये जाणार आहे. तर असं नका समजू <laughs> की आता की कोमल तुझी आणि माझ्या पप्पांची भांडणं झालेत का, तर नाही, आमची भांडणं बिंडणं काय झाले नाही. तर आम्ही मस्त आहे, तर मजेत आहे. तर पण असतात काहीतरी घरगुती प्रॉब्लेम, त्यामुळे मग नाही व्हिडिओ टाकू वाटलं. आणि माझी जी इच्छा नव्हती म्हणजे व्हिडिओ टाकायची तशा परिस्थितीत, त्यामुळे मी नाही टाकू शकले. तर बाय सगळ्यांना. आणि व्हिडिओ जर माझा आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन कोण असेल तर. आणि बघत पण जावा व्हिडिओ, कारण की एवढ्या म्हणजे ही करावं लागतं <laughs> त्यामुळं बघत पण जावा व्हिडिओ. तर चला बाय सगळ्यांना.